विद्यार्थी मित्रांनो, खोडावरील पानाच्या मांडणीनुसार तिचे प्रामुख्याने चार प्रकार पडतात. एक आहे एकांतरी, दुसरा आवर्ती, तिसरा सम्मुख आणि चार वर्तुळाकार. त्याचबरोबर पानाच्या आकारानुसार किंवा पर्णपत्रांच्या आकारानुसार सुद्धा चार प्रकार पडतात. पहिला गोलाकार, दुसरा हस्ताकार, तिसरा तर्फादार आणि चौथा आहे लंबाकार. यापैकी आपण जे पहिले चार प्रकार आहेत पानाच्या मांडणीनुसार, तर याविषयीची प्रथमतः माहिती या ठिकाणी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चार प्रकार कोणते पहा, एकांतरित, आवर्ती, सम्मुख आणि वर्तुळाकार. आपण प्रत्यक्ष ते वनस्पती निहाय पाहूया. पहा या ठिकाणी कशाची फांदी आहे? पेरू. कशाची फांदी आहे? पेरूची फांदी. आता या पेरूच्या फांदीमध्ये जर आपण पाहिलं तर हे पहा, दोन खालचे पानं, एक दक्षिणोत्तर आहे, पूर्व पश्चिम, दक्षिणोत्तर आहे, पूर्व पश्चिम आहे, दक्षिणोत्तर आहे, पूर्व पश्चिम, असं जर आपण धरलं तर म्हणजेच हा कोणता प्रकार आला? आवर्ती. पेरूमध्ये आपल्याला खोडावरील पानाच्या मांडणीनुसार कोणता प्रकार दिसून येतो? आवर्ती. कोणता प्रकार? आवर्ती. त्यानंतर आता नंतरची वनस्पती आपण घेतली पहा, काय आहे? रुई. काय आहे? तर रुईमध्ये सुद्धा आपल्याला पहा दक्षिणोत्तर, पूर्व पश्चिम, दक्षिणोत्तर, पूर्व पश्चिम, म्हणजेच हा कोणता प्रकार आहे मग रुईमधला? हा चुकला तरी चालेल, कोणता? मोठ्याने सांगा कोणता प्रकार आहे? हा, तर हा सुद्धा रुईमधला सुद्धा आवर्तीच प्रकार आपल्याला दिसून येतो. त्यानंतर आता हे सीताफळीचं पान घेतले पहा किंवा फांदी घेतली. सीताफळीच्या बाबतीमध्ये जर आपण पाहिलं तर पहा पानं कसे येतं, इकडे एक आहे, इकडे एक आहे, इकडे एक आहे, अशा पद्धत दक्षिणोत्तर दक्षिणोत्तर आणि वरवर चढत चढत गेलेले, म्हणजे ते पानं कोणते झाले? एकांतरी किंवा वर्तुळाकार. म्हणजे सीताफळीच्या पानामध्ये आपल्याला अशा प्रकार दिसून येतो. पहा हे सुद्धा पानामध्ये आपल्याला त्याच पद्धतीचा रचना ही पानांची दिसून येते. फळावरची पान वरवर शिडी सारखं पानं आपल्याला वरती गेलेले दिसून येतात, म्हणजे हा प्रकार एकांतरित प्रकाराचा आपल्याला दिसून येतो. त्यानंतर आपण जर पेरूमध्ये पाहिलं तर पेरूमध्ये पहा पाने कसे वाटतात तुम्हाला? पहा सगळे समोर आहे, सम्मुख आहे, दक्षिणोत्तर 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 आणि सगळे पहा समोरासमोर आहेत ना, म्हणजे हा कोणता प्रकार आहे मग? कोणता? पेरूमध्ये आपल्याला सम्मुख प्रकार दिसून येतो. ध्यानात घ्या, खोडावरील पानाच्या मांडणीनुसार पेरूमध्ये आपल्याला सम्मुख हा प्रकार दिसून येतो. त्यानंतर पहा गुलमोहरची फांदी आणलेली आहे. आता गुलमोहरमध्ये पहा माझ्याकडे एक पान आलं इकडे एक आलं, इकडे एक आलं, इकडे एक आलंय, म्हणजे हे असं वर्तुळाकार चाललंय, वर्तुळाकार पण चाललंय आणि एकांतरित सुद्धा आपल्याला हे पान दिसून येतं. म्हणजे गुलमोहरमध्ये आपल्याला एकांतरित आणि वर्तुळाकार हे दोन्ही प्रकार एकाच वनस्पतीत आपल्याला दिसून येतात गुलमोहरच्या बाबतीमध्ये. त्यानंतर सीता आपले कोणतीही वनस्पती चिंच. पहा आता चिंचीमध्ये शिडीसारखं चाललंय, इकडे एक, इकडे एक, इकडे एक, इकडे एक, वरती वर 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 पद्धतीने चाललंय, म्हणजे हा प्रकार कोणता झाला? एकांतरित. त्यानंतर बोरीमध्ये पहा, पहा इकडे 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 इकडे, म्हणजे हा एकांतरित प्रकार आपल्याला दिसून येतो. प्रबल वेल कोणता प्रकार दिसून आला? पहा पानं कशी येतात समोरासमोर, म्हणजे कोणता प्रकार आहे? सम्मुख. प्रबल वेलामध्ये आपल्याला सम्मुख हा प्रकार दिसून येतो. जास्वंद पहा, हा वर वर वरती वरती असं चाललंय, म्हणजे कोणता? एकांतरित हा प्रकार आपल्याला दिसून येतोय. बाबळीमध्ये सुद्धा आपल्याला एकांतरित आणि वर्तुळाकार गोल गोल फिरत चाललाय, म्हणून वर्तुळाकार आणि एकांतरित हे दोन्ही प्रकार बाबळीत दिसून येतात. हा आघाडा आहे मुलांना, आता थोडा सुकलाय, परंतु यामध्ये सुद्धा पहा समोरासमोर आहे, परंतु वर्तुळाकार जे फिरत फिरत सुद्धा चालले, तर म्हणजे आवर्ती सुद्धा हा प्रकार आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. आघाड्यामध्ये आवर्ती हा प्रकार आपल्याला दिसतोय. त्यानंतर ते वेल आहे, कावळीची वेल, आणि या वेलीमध्ये पहा समोरासमोर पान आहे, बरोबर, म्हणजे कोणता? सम्मुख हा प्रकार दिसतोय. लिंबामध्ये सुद्धा सम्मुखच आहे, हा आवळ्यामध्ये सुद्धा सम्मुखच प्रकार आपल्याला दिसून येतोय आणि आघाड्यामध्ये सुद्धा आपल्याला सम्मुख हाच प्रकार दिसून येतोय. म्हणजेच खोडावरील पानाच्या मांडणीनुसार जे चार प्रकार असतात, एकांतरित, आवर्ती, सम्मुख आणि वर्तुळाकार, हे चारही प्रकार आपण वेगवेगळ्या वनस्पतीच्या उदाहरणाच्या साहाय्याने या ठिकाणी आपण पाहिलेले आहे. ओके.